नमस्कार मित्रांनो, तर परत एकदा माझ्या डेली व्लॉगमध्ये तुमचं स्वागत करतो. तर आज मी चाललो आहे रात्रीच्या डिनर क्रूजला.
तर आता आम्ही आलो आहे पार्किंगजवळ आणि ते पार्किंगमध्ये कसं तुम्ही बघताय, मागे पूर्ण कार वगैरे पार्क केलेले आहे, बाईक पार्क आहे. बाईकचं 10 रुपये आहे, कारचं मला वाटतं 20 का 40 रुपये आहे. आणि आता आम्ही चाललो आहे डिनर क्रूजला. डिनर क्रूजचा टाईम आहे रात्री 9 ते 11 वाजेपर्यंत. ॲक्च्युली 7च्या नंतर डिनर क्रूज सुरू होतात, पण आम्ही चूज केलं 9 ते 11चा वेळ. आणि त्यांचं बोर्डिंग टाईम आहे, सॉरी, रिपोर्टिंग टाईम आहे 8:45 आणि आता वाजलेत 8:30.
तर पंजिम बसस्टँडजवळच हे पूर्णपणे पार्किंगचं खूप मोठं हे स्पेस आहे आणि इथून आतमधूनच रस्ता आहे जो डायरेक्ट सँटा मोनिका फेरीला म्हणजे जेटीकडे जातो आणि तिथूनच मग सगळ्या डिनर क्रूज किंवा सनडाउनरचे क्रुझेस किंवा बाकीचे क्रूज वगैरे सगळे इथूनच सुटतात. तर माझं ॲक्च्युली शूट आहे इथे, तर त्यासाठी आम्हाला तिकिटाचे पैसे वगैरे काही द्यावे लागले नाहीत, पण ऑफकोर्स आम्हाला ऑफिशियली जे आहे ते तिकीट घ्यावं लागतं. मग आमच्याकडे जो मेसेज होता, मग तो मेसेज आम्ही काउंटरवरती दाखवून तिथून आम्ही जे आहे ते तिकीट घेऊ. तर माझ्या उजव्या साईडला जे बघताय तर तो मेन रस्ता आहे. हे वरचं जे आहे ते अटल सेतू आणि मांडवी ब्रिज. टोटल तीन ब्रिज आहेत मांडवी रिव्हरवरती. त्यातलं एक सर्वात उंच जे लाईट दिसते ना वरती, ते आहे अटल सेतू आणि दोन्ही बाजूला जे आहेत ते मांडवी ब्रिजेस आहेत. तर तुम्ही बघू शकता, डिनर क्रूजला भरपूर आता गर्दी झालेली आहे आणि आज आहे शनिवार म्हणजे सॅटर्डे आणि त्यामुळे आज खूप गर्दी झालेली आहे विकेंड असल्यामुळे. आणि जे जे डिनर क्रुझेस आहे ज्या ज्या नावानी, मग ते आता अनाऊन्समेंट होते, म्हणजे 8:30 8:45ला अनाऊन्समेंट होते आणि मग 9 वाजता शार्प ती तिथून हलते पाण्यातून बोट. त्याच्या आधी जे आहे ते सगळ्या लोकांना ते तिकीट वगैरे चेक करून मध्ये सोडतात आणि अनलिमिटेड फूड असतं आणि दोन बियर आणि अनलिमिटेड टकीला शॉट्स असतात. तर त्याचे कुपन्स तुम्हाला मिळतात. शिवाय स्टार्टर असतं, त्याचेही कुपन्स असतात. मग जेव्हा जेव्हा तुम्हाला काही खायचं असेल तर ते कुपन द्यायचं असतं आणि तुम्ही ते मागवू शकता. फक्त टकीला शॉट्ससाठी आणि दुसरं म्हणजे जेवणासाठी तुम्हाला कसली कुपन वगैरे नसतात. बाकी फक्त बियर आणि ह्याच्यासाठी असतात ते स्टार्टर्ससाठी. तर आता आमचं अनाऊन्समेंट झालं आणि आता वरती आलो आहे मी. तर ही जी बोट आहे बऱ्या म्हणजे ऑलमोस्ट तीन फ्लोअर आहेत. खाली ग्राउंड आहे, त्याच्यानंतर फर्स्ट एक आहे. फर्स्टवरती सगळे परफॉर्मन्स वगैरे होतात आणि त्याच्यावरती आणखीन एक म्हणजे बऱ्यापैकी एक जवळपास 50 एक लोक बसतील अशा टाईपचं वरती बस दिसते ना समोर. तर त्याच्यामध्ये त्यांनी वरती एक सेटअप लावलेलं आहे. तर टोटल असं तुम्ही तीन फ्लोअर म्हणू शकता.
तर हे आमचा टेबल आहे आणि समोर परफॉर्मन्स होईल. आता परफॉर्मन्स अजून चालू नाही झालं. हे जे लाईट दिसते ना ते आहे अटल सेतू. अतिशय सुंदर वाटते रात्रीचं तर बघायला. आणि हा मांडवी रिव्हर एकदम शांत वाहते. मी एवढ्या 20-21 वर्षामध्ये ह्या नदीला कधीही उग्र असं बघितलेलं नाही किंवा पूर आलाय वगैरे असं कधी बघितलेलं नाही. कायम म्हणजे ती मांडवी नदी शांत व्हा, जसं ते संत महाते कृष्णाबाई म्हणतात ना, अगदी त्या पद्धतीनं बघा एकदम शांत असते ती. आणि मला तर फार आवडतं, म्हणजे कधी कधी मी संध्याकाळी वगैरे येऊन बसतो नदीच्या काठावरती, खूप छान वाटतं. माझ्या घरापासून काय फारसं लांब नाही आहे हे. तर खरंच म्हणजे आता तुम्ही पण आलात ना, पणजीमध्ये राहिलात ना, तर काहीतरी संध्याकाळी बसा, खूप सुंदर वाटतं. आणि आता कसं डिसेंबरचा महिना चालू आहे, त्याच्यामुळे जिकडे तिकडे सजावट फुल चालू आहे, सजवलेलं आहे. सगळे कसिनोज, बोटी सगळ्या फुल होत आहेत. आणि टुरिस्ट आता भरपूर येतात ना, कारण डिसेंबरमध्ये भरपूर लोकं येतात. त्यामुळे हे वरती डोंगरावर जे दिसतंय ना, तर ते आहे हायकोर्ट. आणि हे परवरी, ॲक्च्युली तो एरिया परवरीमध्ये येतो. तर बोट जे आहे ते आता चालू झालेली आहे आणि पाण्यामध्ये हळूहळू हळूहळू चालती आहे. तर बोटीचं असतं तर असं असतं की टोटल 2 तासाचं जे आहे तर हे डिनर क्रूज असतं. डिनर क्रूजची सुरुवात 1500 रुपयेपासून पुढे होते आणि त्याच्यामध्ये तुम्हाला अनलिमिटेड फूड, 2 ड्रिंक, एक स्टार्टर आणि I think मला वाटते पाणी आणि काहीतरी ज्यूस वगैरे मिळतं आणि बस तेवढं. आणि बाकी तुम्हाला एन्जॉयमेंटला तर काय त्याला काही मोल नसतं, त्यामुळे तुम्ही पाहिजे तेवढी एन्जॉयमेंट इथे करू शकता. तर तुम्हालाही समजा डिनर क्रूज वगैरे पाहिजे, म्हणजे तुम्हाला त्याच्यामध्ये यायचं असेल, एन्जॉय करायचं असेल, तर मला जो स्क्रीनवरती जो नंबर दिलेला आहे तुम्ही त्याच्यावरती फोन करू शकता. मी तुम्हाला ॲक्युरेट त्याची जी प्राईज असेल ते सांगेन आणि कोणती बुक करायची तेही तुम्हाला सांगेन आणि कुठलं म्हणजे कुठल्या नावाची किंवा कुठलं जे चांगलं एकदम व्यवस्थित हायजीन मेंटेन करणारी कुठली यॉट आहे किंवा डिनर क्रूज आहे ते मी तुम्हाला सांगू शकतो. तर मग मला ह्या नंबरवरती तुम्ही नक्की फोन करा. वेल, आता आम्ही चाललो आहे, आमच्या शेजारी अजून एक दुसरी एक डिनर क्रूज आहे आणि मला वाटते ती रिटर्न चालली आहे आता. तर अगदी म्हणजे फार दूर नाही आहे, पण आता ते मोबाईलच्या व्हिडिओमध्ये थोडंसं दूर वाटते, पण फारशी दूर नाही आहे. म्हणजे मला वाटते एक 100 फुटाच्या आतमध्येच असेल. तर समोर बघू शकताय परफॉर्मन्स चालू झालेले आहे. तर सुरुवातीला इथे लोकल जे गोवन कल्चरचे जे डान्स असतात त्याच्यामध्ये आता हा जो तुम्ही बघताय हा पोर्तुगीज डान्स आहे. आपले आहेत इंडियन गोवन लोकं, पण तो डान्स जो आहे तो पोर्तुगीज स्टाईलचा आहे. आणि त्याच्यानंतर अजून दुसरे 2-3 परफॉर्मन्स होतील आणि बाकी मग इथे जी लोकं आलेली आहेत आज डिनर क्रूजसाठी ते तिथे जाऊन परफॉर्म करतील, त्यांची इच्छा असेल तर. त्याच्यामध्ये कपल आले, लहान मुलं आली आणि दुसरे सिनियर सिटीजन वगैरे, मग ज्यांना पाहिजे त्यांना ते बिनधास्त इथे येऊन नाचू शकतात. आणि लोकं नाचतातही, असं नाही की लोकं अजिबात नाचत नाहीत, सगळे लोकं नाचतात, एन्जॉय करतात. Because गोव्यामध्ये येतातच एन्जॉय करायला. मग त्यांना पूर्ण जेवढे दिवस ते गोव्यामध्ये राहतात तर त्यांना ते एन्जॉय करायला आवडतं. मग त्यामुळे मग इथे कुठेही तुम्ही जा, म्हणजे इवन बीचवरती जा, क्लबमध्ये जा, कॅफेमध्ये जा, रेस्टॉरंटमध्ये जा, सगळीकडे ना टुरिस्ट लोकं जे आहेत, ज्यांना ज्यांना म्हणजे खूप हॅपी असतात किंवा जे आनंदी असतात किंवा ज्यांना सेलिब्रेशन करायचं असतं, ते सगळीकडे म्हणजे मस्तपैकी नाचत आपला जे आपल्या हॉलिडेचे दिवस आहेत इथले गोव्यातले ते घालवतात. आता तर खाली तुम्ही बघू शकताय, खाली इकडे वॉशरूम पण आहे, फिमेल आणि मेल दोघांसाठी पण वॉशरूम आहे. आणि आता हे जवळपास 1-1.5 तास आमचा संपला आहे. आता जेवणाची वेळ झालेली आहे. जेवणामध्ये अनलिमिटेड जेवण आहे, व्हेज आणि नॉनव्हेज. तर त्याच्यामध्ये नॉनव्हेजमध्ये सी फूड असतं, चिकनही असतं आणि व्हेजमध्ये तुम्हाला डाळ, भाजी, सॅलड आणि दुसरं बरंच काही मिळतं आणि तुम्ही पाहिजे तेवढं खाऊ शकता. म्हणजे तिथे तो बुफे असल्यामुळे तुम्ही कितीही जेवा, काही म्हणजे प्रॉब्लेम नाही. आणि त्याच्यानंतर मग एखादी स्वीट डिश वगैरे असते. तर मला जी स्वीट डिश भेटली होती त्याच्यामध्ये साबुदाण्याची खीर होती. तर ही सुंदरशी गोड मुलगी जी बघताय ती माझ्या मित्राची मुलगी आहे. ती पण खूप एक्सायटेड आहे. तिच्या लाईफमध्ये पहिल्यांदा ही गोव्याला आलेली आहे आणि बोटीमध्ये पण पहिल्यांदा बसलेली, इवन फ्लाईटमध्ये सुद्धा ती पहिल्यांदा आलेली आहे आणि ती खूप एक्सायटेड होती. तर आमचं आता जेवण वगैरे झालं आहे. आता बोट परत चाललेली आहे पोर्टला आणि तिथून मग जेव्हा बोट तिथे लागेल त्याच्यानंतर मग आम्ही परत घरी जाऊ. खूप मजा आली ॲक्च्युली आज. तुमचा पण प्लॅन असेल तर तुम्ही नक्की जा, तुम्हाला पण फार आवडेल. आणि जर समजा तुम्हाला डिनर क्रूजला इतके पैसे द्यायचे नसतील तर आणि जेवण वगैरे तुम्हाला काही नको असेल, ड्रिंक करायची नसेल, तर तुम्ही नॉर्मली यॉटवरती नॉर्मली क्रूज शिपवरती जाऊ शकता, ज्याचे चार्जेस फक्त 500 रुपये असतात. त्याच्यामध्ये पण तेवढीच मजा येते. ते फक्त घेऊन जातात आणि परत आणतात आणि त्याचा जो काळ असतो तो तासाभराचा असतो. तेही तुम्ही एन्जॉय करू शकता. तर जसं मी तुम्हाला सांगितलं की बाबा मी आहे कंटेंट क्रिएटर, तो ऑलवेज मी ब्लॉगिंग करतो, ट्रॅव्हल करतो, मला फिरायला पण आवडतं आणि पूर्ण भारतभर मी सगळीकडे रिपीट रिपीट मी फिरलो आहे, भारताच्या बाहेरही फिरलो आहे. तर तुम्हाला ट्रॅव्हल रिलेटेड कुठल्याही बद्दल तुम्हाला जर विचारायचं असेल तर बिनधास्त मला कमेंट बॉक्समध्ये विचारा किंवा स्क्रीनवरती जो नंबर आहे त्याच्यावरती फोन मेसेज करून तुम्ही मला विचारू शकता. मी ऑलवेज म्हणजे ऑनलाईन असतो आणि तुम्हाला इमिजिएटली मी तुम्हाला रिप्लाय देऊ शकतो. जर कुठे फ्लाईटमध्ये असेल, कुठे बिझी असेल, रात्री झोपलेला असेल तर मात्र नाही. आणि हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर प्लीज नक्की लाईक करा. जय महाराष्ट्र.